hingna vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस. नमस्कार, आपण पाहत आहात GDNEWSNAGPUR आणि मी आहे गजानन ढाकुलकर. समीरभाऊ मेघे हिंगण्याचे आमदार झाले. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून त्यांनी विजयाचे प्रमाणपत्र स्वीकारले आहे. हिंगणा विधानसभा क्षेत्रात मोठ्या विजयाची घोषणा झाली आहे. समीरभाऊ मेघे यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला आहे. पहिल्या फेरीपासून त्यांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवत त्यांनी हा ऐतिहासिक विजय मिळवला आहे. विजयानंतर कार्यकर्त्यांनी उत्साहाने जल्लोष साजरा केला. समीरभाऊ मेघे यांच्या विजयाच्या आनंदात कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढली आणि डीजेच्या थडथडीत आनंद व्यक्त केला. हिंगणा विधानसभा निवडणुकीत समीरभाऊ मेघे यांनी अत्यंत मजबूत प्रचार केला आणि पहिल्या फेरीपासूनच त्यांनी घेतलेली आघाडी शेवटपर्यंत कायम ठेवली. या ऐतिहासिक विजयामुळे हिंगणा तालुक्यातील जनतेने एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. विकासाच्या मुद्द्यांवर काम करणाऱ्या नेतृत्वाला त्यांनी त्यांचा विश्वास दिला आहे. विजयाच्या घटनेनंतर कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन प्रचंड उत्साहात जल्लोष साजरा केला. समीरभाऊ मेघे यांच्या विजयाच्या आनंदात कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात एक भव्य मिरवणूक काढली आणि डीजेच्या गजरात नाचत झुमत आनंद व्यक्त केला. हा जल्लोष सध्या हिंगणा क्षेत्रात चर्चेचा विषय बनला आहे. हिंगणाच्या जनतेचा कौल स्पष्ट, त्यांनी विकासाच्या पथावर चालणाऱ्या नेतृत्वाला पुन्हा एकदा संधी दिली आहे. हिंगण्यातील राजकीय समीकरण या विजयामुळे आणखी मजबूत झाली असून आगामी काळात समृद्ध हिंगणा व राजकीय स्थैर्य अपेक्षित आहे. ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा GDNEWSNAGPUR आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.